ಕಿತ್ಲಾಗಿನ್ ಕರ ಕರಕಿ ಬಸವರಾಜ್ ಬಾದರಕೆ ಸ್ಮೀತಾ ಪಾಟೀಲ್ ವಿಮಲದಿಂದ ಹೂಹರಲ್ಲಿ ಬೀಳುವಾಗ ಪರಮೇಶ್ವರನು ಸಣ್ಣವನಾಗಿ ಕೂತಿದ್ದು ಪಾರ್ವತಿಯ ಸಲುವಾಗಿ ಇಷ್ಟು ದಿವಸ ನಾಡಗೌಡರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕನ್ಯಾಕುಮಾರಿಯಾಗಿ ಬೆಳೆದಿದ್ದು ಮಹೇಶ್ ಗೌಡರ ಸಲುವಾಗಿ ಕವಿತಾ ಹಟ್ಟಿ ರೊಟ್ಟಿ ಕಾಲ ಎಣ್ಣೆ ಕಟ್ಕೊಂಡು ಹೋಗ ಚಟ್ಕೊಂಡು ಹಕ್ಕರ್ ಮಾದೇವಿ ಒಡೆಯರ್ ಹನುಮಂತನ ಸೀತೆಗೆ ಮುಂಗಲ ಕೊಟ್ಟದ್ದು ವಶೇ ಕೋಣದಲ್ಲಿ ನಾವು ಹೆಸರು ಹೇಳೋದು ಕೂಡಿದ ಜನದಲ್ಲಿ ವಿಮಲಾ ಚಿನಿಕೇಕರ ಹಣೆಯಲ್ಲಿ ಇರುವುದು ಸಿಂಧೂರ ಕೊರಳಲ್ಲಿ ಇರುವುದು ಮಂಗಲ್ಯ ಕಾಲಲ್ಲಿ ಇರುವುದು ಕಾಲುಂಗರ ಕೈಯಲ್ಲಿ ಇರುವುದು ಹಸಿರು ಬಳೆ ನನ್ನ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಪತಿಯವರ ಹೆಸರುವುದು ನನ್ನ ಮನದಲ್ಲಿ ಇರುವ ತನಕ ಅಣ್ಣನ ಪ್ರೀತಿ ಇರುವುದು ಅತ್ತೆಗೆ ಬರುವ ತನಕ ಆದರೆ ನನ್ನ ಪ್ರೀತಿ ಇರುವುದು ನನ್ನ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಇರುವ ತನಕ ದಾನಮ್ಮನ ಮೂಗಿನಲ್ಲಿರುವುದು ವಜ್ರದ ನತ್ತು ವಿಶ್ವಪ್ರಸಾದ್ ಇವರು ಹೆಸರು ಹೇಳುವುದು ವಿಜಯದಸರೆಯ ವಿಜಯದಶಮಿಯ ಶುಭಗಳಿಗೆ ಹೊತ್ತು ಚಿಕ್ಕ ಚಿಕ್ಕ ನೀರಿಗೆ ವಜ್ರ ಓಲೆ ಹತ್ಮಂದಿಯಲ್ಲಿ ಕುಚ್ಚು ಹೋಗು ತರ ಪ್ರಶಾಂತ್ ಲತಾ ವಿಜಯಮಾನೆ ಮಾನೆ सागर में मोती जंगल में हाथी विजय मेरे जीवन साथी जुला माळी तोटडळीरूडु ससी पेंडिनलेरूडु मसी अमित ಅವರ ಹೆಸರು ಹೇಳ್ತೇನೆ ಕೃಷ್ಣ ಮಾळीಯವರ ಸಸಿ ಪಿನಲ್ಲಿ ಇರೋದು वज್ರದನತ್ತು ಅಮಿತ್ ಅವರ ಹೆಸರು ಹೇಳ್ತೇನೆ ಸಂಜಯ್ವತ್ತು ಇಂಗ್ಲಿಷ್ मध्ये ಚಂದ್ರಲ ಅಂತಂತ ಮೂನ್ ದಾನರಂಜ್ಗೆ नाव ಗೆತೆ ಮಾರ್ಟಿನಾ ಲಡನ್ಜಿ ಸೂನ್ ಜನ್ಮದಿನಾ ಮಾಟೆನೇ ಪಾನಂಗೆಲಿ ಪಿತ्याने ದಾನರಂಜ್ ನಾವ್ಗೆತೆ ಪತ್ನಿಯಾನattene श्वेता कराळे खाशी हालू पिशी यांना अंसर लेवंड मैसूर गोकर संगम कोळी आती मावा सतीपती सन्न मजेंद्र गणपती आवर नाव शिवा पार्वती देवापुढे लावला उद वास उठला छान प्रकाश रावांचे नाव घेते ऐका देऊन कान खाली खाली हरत हरिण घेते विसावा प्रकाश रावांचे नाव घेते तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा सवित आरते मेले अत्यमावन कोडद मेले तंदिता नगल मेले रवींद्र हेसी संभाजी नलोणे शिव्य युद्ध केले शक्तीपक्ष युक्तीने संभाजीचा नाव येतो शक्तीपक्ष भक्तीपक्षिपक्ष भक्तीने परमेश्वर पाटी कोल्हापूर अण्णाबाई गुडगे हॉक बुध बंगार तोरणा राजेव रसरे नवरात्रे करण माझे नाव नितीन नलोडे दारा दाराला तोरण शुभ कार्याचे नितिन नितीन से नाव घेते नलोडे यांचे नवरात्री गरबा गरबेसण्याचे आहे महत्व नितीनरावांचे नाव घेऊन घेऊन मागणी मागणी सोबत मुंडे चांदीची कळशी साखरेने घासली दुधाने धुतली पत्राने भुसली शीतलरावांचे नाव घेताना राधा कृष्ण आल्या दे एले मेले मलगी तो आकळू चमत्कार नम मनयवर हे सुरु विशालपद आई वडील भाऊ बहीण गोकुळासारखे माझे घर त्या पटे राजूरावांची पलिनी सोनाली धुंडेशे तुंडीत देतुंडेश माने सोन्याचे दाट चांद्याची कळस रिन्याचं नाव घेत मला <laughs> नाही अळस माझे नाव मेघा पुजारी महादेवांच्या देवळ्यात उदबतीचा वास uh, मुत्तुरावांच्या जेवणातील ते पेढांचा घास पल्लवी सालुट की रावण इरुद लंके एल ले सीते इरुद काडी नेले राजू राय इरुद राम कुमकुम दले हिरवा सुडू लाल कुमकुम सब बजे खून अशोक रावण नाव गिते तनिबे नेले रंची सुन ಮಹಿಳೆ ಅಶೋಕ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಶೇರ್ ಮಹಿಳೆ ಆರ್ ಗಂಗಳ ಹೂ ಮೂರ್ ಗಂಗಳ ಪತ್ರಿ ಶೃಂಗಾರ ಮನಿ ಮೇಲೆ ಕೂತ್ ಲಿಂಗ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರ ಅಮಿತ್ ಎಲೆ ಮೇಲೆ ಆಕಳ ಮಲಗಿತ್ತು ಏನು ಚಮತ್ಕಾರ ಅಮಿತ್ ಅವರ ಹೆಸರು ಹೇಳುತ್ತೇನೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಸರೋಜ ಪೂಜಾರಿ ಹಕ್ಕಿಗೆ ಹಾರುವ ಆಸೆ ಮೀನಿಗೆ ಈಜುವ ಆಸೆ ನನಗೆ ಅವರ ಹೆಸರು ಹೇಳುವ ಆಸೆ